या ठिकाणी आम्ही प्रभाग क्रमांक 28 मधून वंचित बहुजन आघाडीच्या पॅनलमधून निवडणूक लढत आहोत. या ठिकाणी मागील 5 वर्षाचा प्रशासकाचा कार्यकाळ सोडला तर त्याच्या अगोदर माझी आई लताताई मगनराव निकाळजे या या वार्डाच्या नगरसेविका होत्या आणि त्या माध्यमातून ते मागील 5 वर्ष आणि प्रशासकाचा कार्यकाळ यामध्ये आम्ही कदापि नागरिकांशी संवाद तोडलेला नाही. नागरिकांच्या ज्या समस्या असतील, रोड असतील, रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असेल, विविध त्यांच्या समस्या असतील, त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या पदाच्या माध्यमातून आम्ही आमच्या वार्डामध्ये परिपूर्ण विकास केलेला आहे आणि तुम्ही पूर्ण प्रभागाची पाहणी करू शकता. या ठिकाणी आम्ही भव्य दिव्य बौद्ध विहार असतील, मंदिरं असतील, अभ्यासिका असतील, हे उभारण्याचं काम केलेलं आहे आणि या ठिकाणी विकास व्हावा अशी जी मतदारांची भावना आहे त्या भावनेला आम्ही या ठिकाणी खरे उतरलेलो आहोत आणि आम्ही विकास करून दाखवलेला आहे. या विकासाच्या जोरावर आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा जो झंझावात महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, देशामध्ये सुरू आहे, या ठिकाणी महाबोधी महाविहार वाचवण्याचा लढा असेल, संविधान बचावाचा नारा असेल, या ठिकाणी प्रस्थापित जातीवादाच्या पक्षाला जाब विचारण्याचं काम असेल, ते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर करत आहेत आणि त्यामुळे आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या झेंड्याखाली या ठिकाणी निवडणूक लढत आहोत.
गेल्या अनेक वर्षापासून 2020 पासून घरकुलचे लोकांनी फॉर्म भरलेले आहे आणि आतापर्यंत ते लाईनमध्ये उभे आहे. त्या संदर्भात तुमचं काय?
घरकुलचा जो विषय आहे, आमचा जो वार्ड येत होता फुलेनगर आणि मिलिंदनगर यामध्ये जवळजवळ 95% लोकांचे घरकुल झालेले आहेत. या ठिकाणी तो लाभ नागरिकांना देण्यासाठी आम्ही या ठिकाणी सक्षम होतो आणि कोणाची चहा न पिता आम्ही ते काम या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. आपल्याला दिसत असेल या भागामध्ये सर्व तुम्हाला टोलेजंग बिल्डिंग दिसत आहेत. या ज्या बिल्डिंग आहेत त्या रमाई घरकुल आवास योजनेतून लोकांनी उभा केलेल्या आहेत. हा लाभ व शासनाच्या विविध ज्या योजना असतात त्या नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत असतो वारंवार. या ठिकाणी आमच्या विरोधात काही धनदांडगे लोक ज्यांनी रमाई घरकुल आवास योजनेमध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला, आज ते प्रस्थापित पक्षांना घेऊन आमच्या प्रभागामध्ये उतरलेले आहेत आणि आमच्या विरोधात निवडणूक लढवत आहेत. परंतु येथील जनता ही आंबेडकरी जनता सुज्ञ आहे आणि ही या दलालांना, या घरकुलमध्ये घोटाळा करणाऱ्या नराधमांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
गेल्या अनेक वर्षांमध्ये इथे जे आहे तो CBSEचा पॅटर्न सुरू झालेला आहे बरेच शाळामध्ये. इथे काय सुरू झालं काय, त्याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करता?
या ठिकाणी आम्ही ऑलरेडी आमची जी एकनाथ नगरची मनपा शाळा आहे ती स्मार्ट सिटी मधून इतकी टोलेजंग बनवून घेतलेली आहे की आपण त्याची पाहणी स्वतः जाऊन करू शकता. त्याच्यामध्ये मुलांना शिकण्यासाठी सुसज्ज शिक्षणाची व्यवस्था, अत्याधुनिक लायब्ररी, त्याच्यानंतर स्क्रीनवर मुलांना शिकवलं जातं. 8 बाय 10च्या स्क्रीन त्या क्लासेसमध्ये आम्ही लावलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही गेल्यानंतर तुम्ही ओळखू नाही शकणार की महानगरपालिका शाळा आहे का ही प्रायव्हेट शाळा आहे म्हणून.
आरोग्य संदर्भ काय?
आरोग्य संदर्भात आम्ही या ठिकाणी 2 आरोग्य केंद्र उभारलेले आहे. एक पीर बाजार येथे आरोग्य केंद्र आहे मोठं, त्या ठिकाणी अनेक नागरिक रोजचे OPD मध्ये 200 ते 300 नागरिक त्याचा लाभ घेतात. आणि बाजूला चौकामध्ये आम्ही एक प्रधानमंत्री योजनेतून जे आरोग्य मंदिर नावाची जी योजना होती त्याच्यामधून MBBS डॉक्टरचा एक दवाखाना या ठिकाणी उघडलेला आहे. तो मोफत आहे पूर्ण. शासनाच्या योजनेतून ती जागा आम्ही त्यांना दिली आणि आज त्या ठिकाणी जवळजवळ 200, 300, 500 OPD patient त्या ठिकाणी होतात, नागरिक त्या ठिकाणी लाभ घेतात आणि त्या ठिकाणी पूर्ण दवा गोळ्या या फ्री देण्याचं काम महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी लोकांना सेवा पुरवण्याचं करत आहोत.
गेल्या अनेक वर्षापासून जे सगळे आहेत ते सगळे शमशान आणि ते कब्रस्तान आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि त्याची मागणी पण आहे, त्या संदर्भात तुमचं काय?
नाही, बरोबर आहे. ज्याप्रमाणे लोकसंख्या वाढते त्याच लोकसंख्येच्या दरानुसार त्या ठिकाणी विविध समाजाच्या स्मशानभूम्या असल्या पाहिजे. परंतु आता आपल्याला माहित आहे की महानगरपालिकेने जे काही ओपन स्पेस होते ते बिल्डराच्या घशात घालण्याचं काम केलेलं आहे आणि या ठिकाणी एकच स्मशानभूमी आणि नागरिकांचा प्रचंड गर्दी, म्हणजे जवळजवळ 50,000 लोकसंख्येला एक स्मशानभूमी असावी अशी संकल्पना असून सुद्धा या ठिकाणी स्मशानभूमी एकच आहे आम्हाला. परंतु त्या ठिकाणी आणखीन एक स्मशानभूमी जर या ठिकाणी शासनाने दिली त्याच्यासाठी आम्ही निवडून आल्यानंतर नक्कीच प्रयत्न करू.
कब्रस्तान संदर्भ काय?
कब्रस्तान आमच्या इकडे 2 आहेत, एक शानूर मिया दर्गा आणि एक शाह शकता म्हणून. या ठिकाणी हे सुसज्ज करण्यासाठी ज्या काही उपाययोजना करता येतील महानगरपालिकेकडून ते आम्ही करण्यासाठी ठाम राहू.
बरेच अतिक्रमणाचा खूप मोठा हे झालेला आहे, त्या संदर्भात तुमचं काय?
अतिक्रमणचा जो शहरामध्ये खूप मोठा इश्यू होता, येथील महानगरपालिका प्रशासनाने गोरगरिबांच्या वसाहती, दलित मुस्लिम बहुजनांच्या वसाहती या अतिक्रमणाच्या नावावर पाडून त्यांना बेरोजगार केलेलं आहे. त्यांना बेघर करण्याचं काम येथील महापालिका प्रशासनाने केलं होतं. त्या विरोधामध्ये आम्ही आंबेडकरवादी बहुजन विकास समितीच्या वतीने आवाज उचलला.
तो आवाज बुलंद केला आणि 8 ऑगस्ट रोजी आपल्या सगळ्यांना माहित आहे की आम्ही 1 ते 1.5 लाखाचा मोर्चा या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालयावर काढला आणि ही जी हुकुमशाही, बुलडोजरशाही जी मोहीम होती गोरगरिबांना नष्ट करण्यासाठी जी राबवण्यात येत होती, ती आम्ही बंद पाडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना हात जोडून विनंती करतो की बांधवांनो, आता लढाई मोठी आलेली आहे. प्रभाग क्रमांक 28 हा जवळजवळ 45-45.5 हजाराचा प्रभाग झालेला आहे. आता वार्डासारखी निवडणूक लागलेली नाही आणि येथील प्रस्थापित व्यवस्थेने, प्रशासनाने पूर्ण खात्री घेतलेली आहे की येथील जे मतदान आहे, जे आंबेडकरी समाजाचं मतदान आहे, ते विभागल्या कसं जावं. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला मतदान केंद्र देण्यात आलेले नाही. सिल्कमिल कॉलनी, सादात नगर या ठिकाणी आपले मतदान केंद्र हलवण्यात आलेले आहेत. म्हणजे हा जो मतदार आहे हा मतदानापासून कसा वंचित राहील याची पूर्ण दक्षता शासनाने घेतलेली आहे. तर आपण या ठिकाणी एक सक्षम नागरिक म्हणून, एक लोकशाही वाचवणारे नागरिक म्हणून आपण सर्वांनी दूर का असेना आपण मिळेल त्या गाडीनं जाऊन या ठिकाणी मतदान करावं व या भारतातली जी लोकशाही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाच्या माध्यमातून दिलेली आहे ती लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न करावा, हे हात जोडून सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.